घरात कुलदेवतांची पूजा होत नसल्यानेही अनेक अडचणी, अडथळे, समस्या येत असतात. घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. असा अनुभव तुम्हालाही येतोय का? मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे. कुलदेवता माहिती नसल्यास काय करावं, कुलदेवता कशी ओळखावी, याचबरोबर गोत्र, devak, vansh, कुलदेवता नक्की काय आहे, ते कसं माहिती होईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नित्यनियमाने कुलदेवतेची मूर्ती घरात स्थापन करून त्याची रोज पूजा करायला हवी, ज्यामुळे घरातील भरपूर अडथळे दूर होतात, समस्या संपतात आणि घरात वादविवाद होत नाहीत असं म्हणतात. शिवाय प्रत्येक घराण्याची एक कुलदैवत असतंच. बहुतेक घरांमधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणं हा महत्त्वाचा भाग मानला जातो. पण काहींना आपले कुलदैवतच माहिती नसेल, अशा वेळेस काय करावं हा मोठा प्रश्न असतो. कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय, आपले कुलदैवत कुठे आहे, त्याचे महत्त्व काय आहे, कुलदेवता संबंधित आपले काय कर्तव्य आहे, असे अनेक प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. कधी नातेवाईकांकडून अर्धवट माहिती मिळते तर कधी विभक्त कुटुंब पद्धतीमुळेही महत्त्वाची माहिती देण्यासाठी आपले ज्येष्ठही आपल्याबरोबर नसतात आणि मग घरात एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. हा भरपूर लोकांना अनुभव आलेला असेल. आता कुलदेवता म्हणजे काय हो? कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणून संबोधलं जातं. जर तुम्हाला तुमचं कुलदैवत माहिती नसेल आणि ते तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर त्याचे दोन नियम नक्की पाळा. नियम नंबर एक, रोज सकाळी आणि संध्याकाळी स्त्री कुलदेवताय नमः आणि श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. एक माळ जप रोज करावा. असं म्हणतात काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपलं कुलदैवत माहिती होईल. मग ते कुलदेवी असेल किंवा कुलदेव असेल. कारण असं म्हणतात रोज हा जप आपण मनोभावे करता, खऱ्या श्रद्धेनं करता, तेव्हा कोणीतरी ज्येष्ठ मंडळी तुम्हाला तुमची कुलदेवी किंवा कुलदेव कोण आहे हे सांगून जातं किंवा स्वप्नात कुलदैवताचा साक्षात्कारही होऊ शकतो, अशी श्रद्धा आहे. तुम्ही हा अनुभव घेऊन बघायला काहीच हरकत नाही. जर तुमची श्रद्धा त्रिदेवावर असेल म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश किंवा आदिमायावर असेल तर त्याची तुम्ही भक्ती करावी, त्यांची सेवा करावी, त्यांच्या नामाचा जप करावा. यामुळे सुद्धा आपली सेवा कुळदैवतेला लागते आणि त्यांची कृपा होते अशी सुद्धा मान्यता आहे.
आता ही झाली कुलदेवतेची माहिती. कुलदेवता कशी ओळखावी, कुलदेवता माहिती नसल्यास काय करावं, शिवाय गोत्र, devak, vansh माहिती नसेल तर त्यासाठी काय करावं, ते कसं माहिती होईल, हे सुद्धा यामध्ये जाणून घेऊया.
गोत्र सर्वात आधी एखाद्या ऋषीच्या नावावरून याचं नामकरण करण्यात आलं. त्यानंतर कालांतराने काही गोत्रांची नावे कुळदेवीच्या नावानंही प्रसिद्ध झाली. सामान्यपणे गोत्र म्हणजे कुळ किंवा वंश परंपरा होय. संस्कृत व्याकरणाचे जनक महर्षी पाणिनी यांच्या अष्टाध्यायीत एक सूत्र आहे, अपात्यम पौत्र प्रभृती गोत्रम. म्हणजेच गोत्र शब्दाचा अर्थ आहे मुलांच्या मुलापासून सुरू होणारी. त्यातच कुलदेवता आणि कुलदेवी ही संकल्पना हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. कुलदेवतेच्या पूजेचा लाभ वंशजांना आशीर्वाद स्वरूप मिळतो. कुलदेवता आणि कुलदेवी पूजेचं रूप म्हणजे देव आणि देवीची ओळख. देवतेकडून आशीर्वाद मिळाल्यानंतर पूर्वज देव आणि देवींच्या विशिष्ट रूपाची पूजा करू लागतात. त्यानंतर वंशज विशिष्ट देवतेची पूजा करतात. त्यातच devak. प्रत्येक गोत्रात शास्त्रानुसार उंबर, कदम, पळस, भारंगी इत्यादी वनस्पतींना devak म्हणून अग्रमान दिलाय. मौजीबंधन, विवाह यासारखे मंगल कार्य नीट पार पाडावेत, कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून मंडपात देवता विघ्नहर्ता गणेश यांची प्रतिष्ठा करण्याची पद्धत आहे. यालाच devak ठेवणं असं म्हणतात. यात एका कोऱ्या सुपात किंवा परडीत आंब्याच्या पानांच्या सहा गुंडाळ्या ठेवतात. सूत्रवेष्टीत नारळ ठेवतात. हा नारळ कुलदेवतेचं प्रतीक असतो. पांढऱ्या रंगाचे गाडगे घेतात, त्यात अक्षता, हळकुंड, सुपाऱ्या ठेवतात. त्यावर मातीची झाकणं ठेवतात. त्याभोवती सूत गुंडाळतात. हे सूत्र वेष्टीत गाडगे म्हणजे अविघ्न कलश म्हणतात. त्यालाच अविघ्न गणपती म्हणतात. आंब्याच्या पानांच्या सहा गुंडाळ्या म्हणजे नंदिनी, नलिनी, मैत्रा, उमा, पशुवर्धिनी आणि शास्त्रगर्भा भगवती या देव्या आहेत. या सर्वांना आव्हान करून पूजन करतात. devak पूजन झाल्यानंतर घरातील देवाजवळ किंवा हॉलमध्ये वधूवर आपल्या जागेत ईशान्य कोपऱ्यात देवकांची स्थापना करतात. तर देवकाला साहित्यानुसारही महत्त्व आहे. रामायणात ज्या वानरांचं वर्णन केलं ते पशु नसून मानवच होते. वानर हे त्यांचं devak होतं असं म्हणतात. आजही भारतात हनुमान आणि जांबवंत यांना आपले पूर्वज मानणारे लोक आहेत. महाभारतात तर अशी असंख्य नावे आढळतात. त्यातले उलूक, नाग, सुपर्ण इत्यादी आहेत. याशिवाय अशा समजुतीसुद्धा आहेत की खाद्यपदार्थांना devak मानल्यावर ते पदार्थ खाता येत नाहीत, मग त्याचा पर्याय शोधून काढला जातो. भात हे ज्यांचं devak असेल ते लोक भाताची पेज काढल्यावर तिच्यावर येणारी साय खात नाहीत. मीठ ज्यांचं devak असेल ते लोक नुसते मीठ खात नाहीत, तर ते इतर पदार्थात मिसळून खातात. थोडक्यात काय तर devak म्हणजे देवासारखा पूजनीय आहे, परंतु देवा इतके व्यापक महात्म्य मानले जात नाही. असा पदार्थ म्हणजे devak असतो.
कुलचिन्ह, कुलनाम, कुलाच्या पूर्वजांचं नाव किंवा कुलाला पूज्य वाटणाऱ्या वस्तूंचं नाव अशा विविध रूपात devak मानलं जातं. एकंदरीतच काय तर गोत्र म्हणजे आपला मूळ पुरुष, devak म्हणजे ज्याच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करते ते devak असते. क्षात्र समाजात दोन वंश आहेत, सोमवंश आणि सूर्यवंश. यापैकी ज्या कुळांनी एकत्रित येऊन आपला समूह निर्माण केला ती कुळे छान्नव आहेत असं सांगितलं जातं. कुलदेवता किंवा कुलदेवी ही आपली कौटुंबिक देवता असते, ज्याचं कौटुंबिक उपासनेत महत्त्वाचं स्थान असतं. तर अशा प्रकारे गोत्र, devak, वंश आणि कुलदेवता अशी माहिती आपल्या समजुतीनुसार आणि शास्त्रानुसार सांगितली जाते.
तर अशा प्रकारे कुलदेवता माहिती नसल्यास काय करावं, कुलदेवता कशी ओळखावी, याचबरोबर गोत्र, devak, वंश, कुलदेवता नक्की काय आहे, ते कसं माहिती होईल, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील याची खात्री आहे. याही व्यतिरिक्त कुलदेवता, गोत्र, devak, वंश याविषयी आणखी काही प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.